हॅलो गाईज, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मी स्वप्ना म्हात्रे आणि रेग्युलर तुम्ही मला कुठल्या लुकमध्ये बघताय आणि आज ह्या कुठल्या लुकमध्ये बघताय. तर कसा वाटला हा माझा पूर्ण मेकअप, माझी हेअरस्टाईल, माझी साडी आणि माझा मेकअप? हा फक्त म्हणजे प्रत्येक वेळेला कसं आहे, वेगवेगळे मेकअप आर्टिस्ट असतात किंवा हेअरस्टाईलसाठी वेगळे मेकअप आर्टिस्ट असतात, साडी ड्रेपरसाठी वेगळे मेकअप आर्टिस्ट असतात. संजना ताईनी एकटीनी, संजना भोईर, तुम्ही माझ्या पेजला बघू शकता, तिने एकटीनी साडी ड्रेपसुद्धा खूप छान केलं आहे, मेकअपसुद्धा खूप छान केलं आहे आणि माझी ही जी हेअरस्टाईल आहे ती पण खूप छान केली आहे. तर खरंच खूप छान काम आहे तिचं आणि मेन थिंग तिचे क्लासेस पण आहेत. तर तुम्हाला सुद्धा असं सुंदर मेकअप, साडी ड्रेपिंग आणि हेअरस्टाईल एकाच ठिकाणी शिकायचं असेल आणि एकाच टीचरकडनं, तर खरंच नक्की तुम्ही संजनाताईचं पेज बघा आणि व्हिजिट करा संजनाताईला. Thank you. आणि खरंच ताई खूप छान मेकअप केलेला आहेस माझा. Love you. Bye.